नाव योगेश दत्तात्रय फापळे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. सध्या मी चंद्रपूर येथे जॉब कर, करत आहे. तर माझा एक अनुभव म्हणजे सात ते आठ वर्षापासून मी इथे येत होतो. तर पहिले तीन चार वर्षानंतर मला मुलगा झाला. आज माझा मुलगा साडेपाच वर्षाचा आहे. त्याच्यानंतर माझ्या मोठ्या भावाला मी अकरा वर्ष झाले लग्न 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 होऊन अकरा वर्षानंतर त्याला दोन जुळे मुले मुलं झाले. ते मी इथंच अं, दत्ताच्या वाऱ्या करत होते.
स्वागत करूया.
मोठ्या भावाचे दोन्ही मुलं आज अडीच वर्षाचे आहे. दोघांना बी मुलं आहे आम्हाला.
टाळ्याच्या गजरात स्वागत, धन्यवाद, आशीर्वाद.
एक अ, दुसरा अनुभव सांगायचा असं की तर अ, म्हणजे मी ज्यावेळेस फ्लॅट बघत होतो एक अ, घाटकोपर येथे, तर माझ्या मिसेस सोबत मी फक्त जात होतो तिच्यासोबत, तर माझ्या म्हणजे इच्छा नव्हती फ्लॅट घेण्याची. तर मिसेस मला दर म- महिन्यात म्हणजे महिन्यातून आम्ही बघण्यासाठी जात होतो तिथे घाटकोपरसाठी. तर माझ्या डोक्यात काहीच नव्हतं बुवा, फक्त एक फॉर्मॅलिटी म्हणून मी तिच्यासोबत जायचं. पण ज्या दिवशी ती बोलली महाराजांना कॉल करूया आपण, तर त्या दिवशी मी महाराजांना फोन केला. तर त्या दिवशी माझ्या फ्लॅटची बुकिंग बी झाली. म्हणजे माझ्या मनात नव्हतं, पण महाराजांना फोन केला, त्या दिवशी फ्लॅटची बुकिंग पण होऊन गेली. तर मी म्हटलं बघा एक चमत्कार, महाराजांना फोन केला तर माझी बुकिंग पण झाली त्या दिवशी. त्या त्या दिवशी आम्ही चेकच दिला होता घाटकोपर.
टाळ्याच्या गजरात स्वागत. आनंदात जातो असा हा या मलकापूर नगरीचा मोठ्या आवाजामध्ये.